THE बहुजन आवाज.
नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत Darwha नगर परिषद प्रांगणामध्ये आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, येथे नगर परिषद प्रशासनाने स्वाक्षरी अभियान राबविलेले आहे. तर आपण पाहू शकता, हे स्वाक्षरी अभियान इकडे अ, फलक अ, दाखवत आहे आणि या फलकावर लिहिलेले आहे, मी मतदान करणारच, अशा स्वरूपाचं हे स्वाक्षरी अभियान राबविण्यात येत आहे. तर आजचा अ, पाचवा दिवस अ, आहे. तर दहा तारखेपासून नामांकन अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली आहे आणि आज जर आपण पाहिला तर नामांकन भरण्याचा हा पाचवा दिवस आहे आणि या दिवशीसुद्धा आपण पाहतो आहे की अ, लगबग आणि गडबड सुरू झालेली आहे आणि त्याचबरोबर नगर परिषद प्रशासन आणि एकूणच निवडणूक प्रशासन हे लगबगीमध्ये आहे आणि पूर्णतः सज्ज आहे.